3 दिवसापूर्वी तो म्हणाला होता, "मी तुला कधीही सोडणार नाही." पण आज सकाळी तिचं प्रेत नगरच्या एका हॉटेलमधल्या बेडवर निर्वस्त्र अवस्थेत आढळलं आणि शेजारी पडलेली होती एक चिठ्ठी. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेलं होतं, "प्रेम केलं पण वाया गेलं आणि हेच प्रेम खूप महागात पडलं." पुढे काय घडलं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुण्यात राहणारी श्रुती एक 28 वर्षाची आकर्षक, आत्मविश्वासू आणि स्वतंत्र मुलगी एका नामांकित IT कंपनीमध्ये काम करत होती. तिचं व्यक्तिमत्व असं होतं की अनेक जण तिच्या प्रेमात पडायचे, पण ती कुणालाही फारसं गांभीर्याने घेत नसे. एका कॉर्पोरेट ट्रेनिंगमध्ये तिची ओळख झाली राहुलशी. राहुल हा हुशार आणि शांत स्वभावाचा मुलगा. सुरुवातीला त्यांचा संवाद केवळ प्रोफेशनल होता, पण काही दिवसातच त्यांच्यात शारीरिक आकर्षण वाढलं. काही महिन्यामध्ये दोघं एकमेकांचे व्यसन झाले. Sharirsambandh आणि रोमॅन्स हे त्यांच्या नात्याचं केंद्रबिंदू होतं. पण राहुलसाठी हे प्रेम होतं आणि श्रुतीसाठी एक गरज किंवा अजून काही. एक दिवस श्रुतीनं राहुलला सांगितलं, "मी प्रेग्नेंट आहे." राहुल हादरला, पण तो जबाबदारी घ्यायला तयार होता आणि लग्न करायला सुद्धा. पण श्रुतीनं स्पष्ट नकार दिला. "काय लग्न? माझं करिअर अजून सुरू आहे आणि लग्न करणं म्हणजे हे एक अडचण आहे आणि ही अडचण मला आताच जवळ आणायची नाही आहे." राहुलला हळूहळू समजायला लागलं की तिचं अजूनही दुसऱ्या पुरुषांशी संबंध आहे. काही एक नाईट स्टँड, काही व्यावसायिक फायदे मिळवण्यासाठी केलेले सौदे. त्याचा विश्वास उद्ध्वस्त झाला. राहुल तिच्यावर नजर ठेवू लागला. त्यानं तिच्या फोनमध्ये call recording app, GPS tracker आणि हिडन कॅमेरा लावलं. त्याला जे समजलं त्याने त्याचा विश्वासच बसत नव्हता, कारण श्रुती एकटी नव्हती. ती हनी ट्रॅप नावाच्या रॅकेटचा हिस्सा होती. मोठे उद्योगपती, राजकारणी यांना प्रेमात ओढून, त्यांचे व्हिडिओ मिळून त्यांना ब्लॅकमेल करणं हे तिचं काम होतं. राहुलची भावना, प्रेम आणि आत्मसन्मान तिनं सगळं मोडून टाकलं होतं. त्या रात्री त्यांनी एका हॉटेलमध्ये शेवटचं भेटायचं ठरवलं. तिथं दोघांनी जेवण केलं, वाईन पिली आणि एकमेकांशी Sharirsambandh ठेवले. पण सकाळी फक्त श्रुतीचं मृत शरीर हॉटेलच्या बेडवर सापडलं. राहुल बेपत्ता होता. फक्त एक चिठ्ठी राहिली. त्या चिठ्ठीमध्ये होतं, "प्रेम फक्त शरीरावर केलं, मनावर नाही. आता शरीरच नाही उरलं तर प्रेम कशावर करणार?" राहुलनं खरोखर हत्या केली होती का, की श्रुतीनं आधीच कुणाला दुसऱ्याला ब्लॅकमेल केलं होतं? राहुल सापडणार का, की हा देखील तिच्या प्लॅनचा भाग होता? तपास अजून सुरू आहे. पुढे काय घडलं ते जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबा, जेणेकरून अशाच प्रकारच्या क्राईम अपडेट्स आपल्याला मिळत राहतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद मित्रांनो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.